श्री साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ यवतमाळ द्वारा संचालित स्वर्गीय माणिकराव पांडे पाटील विद्यालय फाळेगाव कोल्ही या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकाविला. शाळेमध्ये विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग, शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, शाळेने राबवलेले विविध उपक्रम, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा पालकांचा व्यवस्थापनाचा सहभाग, शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी अवांतर उपक्रम, शाळेची इमारत परिसराची स्वच्छता, राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम, शाळेत विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन इत्यादी उपक्रम शाळेने प्रभावीपणे राबविले. या अभियानात शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. विशेष बाब म्हणजे त्या अगोदर शाळेला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हिम्मतरावजी पांडे यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार, पंचतारांकित जिल्हा प्रथम पुरस्कार, पर्यावरण पुरस्कार, शिक्षण मंडळ सदस्यत्व, महाराष्ट्र राज्य प्राथमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अमरावती असे मानाचे पुरस्कार पद मिळाले.